सोलापूर जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला असून संततधार पावसामुळे अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः दक्षिण सोलापूर तालुक्यात सीना नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावांना मोठा फटका बसला आहे. वांगी गाव पूर्णपणे पाण्याखाली गेले असून गावातील घरांमध्ये 4 फुटांपर्यंत पाणी शिरल्याचं विदारक चित्र पाहायला मिळत आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. या पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आज तातडीने पाहणी दौरा केला. आपण व्हिडिओत पाहू शकता, वांगी गावात पूरस्थिती अत्यंत गंभीर आहे. प्रत्येक घरात पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. अनेकांचे संसारोपयोगी साहित्य पाण्यात बुडाले आहे. या संकटाने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.